दिसणाऱ्या सर्व वस्तू व्यापल्या आहेत, त्याचा नाश हे तुला लक्षात ठेव. त्याचा नाश नाही हे तू लक्षात ठेव, म्हणजे त्याचा नाशच नाही आहे. त्या अविनाशीचा नाश कोणीही करू शकत नाही. अंतवंत इमे देहा नित्यसोक्ता शरीरिण अनाशीन प्रमेयस्य तस्माद् युध्यस्व भारत. या नाशरहित मोजता न येणाऱ्या नित्यस्वरूपीच जीवात्म्याची ही शरीरे नाशिवंत आहेत असे समज म्हटले गेलेले आहे. म्हणून हे भरतवंशी अर्जुना, तू युद्ध कर. पण हे शरीर आता दिसत आहे आता, पण पहिले होते का? याला जन्माला आणले. कोण आणले? परमेश्वरानंच आणले ना. कशासाठी आणले? आपलं ज्ञान करून देऊन, आचरण करून हा मोक्षपदी जावं याच्यासाठी हे जीव आणलेले आहेत. पहिले होते का? नव्हते. पण आता हे अधर्म करत आहे बा. मग या जीवांना तू काय समज? मेलेलेच आहे असं समज. मेलेले समजून तू युद्धासाठी काय हो तयार हो. आता ह्या गोष्टी आपण जर सांगतो म्हटलं आपल्या परमेश्वर वियोगामध्ये जाऊया उद्धव उद्धवाला त्याची काहीतरी त्याची काहीतरी व्यवस्था आहे का जगण्याची पुढं? एक तरी काहीतरी. पण ज्ञानी आहे अर्जुन. अर्जुन जो आहे तो ज्ञानी आहे, ज्ञानामुळे हे करू शकते, परंतु प्रेमी नाही करू शकत. म्हणून ज्ञानाचं आणि प्रेमी थोडंसं वेगळं वेगळं लक्षण आहे. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हुतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. जो या आत्म्याला मारणारा असे समजतो, तसेच जो हा आत्मा मेला असे मानतो, तो खरंच ज्ञानी होऊ शकतो का? कारण की कोणत्याच वेदामध्ये, कोणत्याच पुराणामध्ये हा आत्मा मेला बा असं कुठंच लिखाण नाही. तुझं लिखाणच नाही आहे कुठं असं ठेव. मग हे तर तुला गोष्ट माहिती आहे बा की हा अजर अमर आहे बा. कारण की आजपर्यंत जेवढे अन्यशास्त्र या अर्जुनाने अभ्यासले त्या अभ्यासामध्ये याला कुठेच आढळलेलं नाहीये की हा मरण पावतो, जन्माला येतो. कारण की त्याला देवाने अधिकारी समजून या पृथ्वी तलावर आणलेला आहे आपलं मोक्षात साधन देण्यासाठी. तर मग असे मानतो तर ते दोघेही अज्ञानी आहे. ज्याला वाटते की हा मरणार आहे आणि हा जन्माला आला, हे दोघंही कोण आहे? अज्ञानी व्यक्ती आहे. आणि हा काही अर्जुन अज्ञान नाही आहे. नंतर सांगते, जर तू अशा पद्धतीने बोलशील, कारण की आतापर्यंत तो का म्हणे तुला स्त्रिय दोष लागते हे ते असं तसं म्हणून ज्ञानाच्या पंडितासारख्या गोष्ट सांगितली. मग आता पंडितासारख्या गोष्ट सांगितल्या आणि आता गोष्टी कशा करताय? अज्ञानासारख्या. म्हणजे कोणत्या तरी एका शब्दावर ठाम राहावं लागेल ना आपल्याला, पण आपल्याला काही गोष्ट पूर्ण करायची आहे, आपल्या ते पाठीमागे लागा लागेल ना, ते झाल्याशिवाय आपल्याला कुठे सुख नाही वाटायला पाहिजे. तर मग कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारत नाही आणि कोणाकडून मारलाही जात. हा मा हा मरतही नाही आणि कोणी मारतो म्हटलं तर तो मारलाही जात नाही. या दोन्ही गोष्टी आहेत. म्हणून देव पुढचा श्लोक सांगतायत, न जायते म्रियते वा कदाचित् नायं भूत्वा भविता वा न भूय अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. न जायते म्रियते वा कदाचित् म्हणजे हा न जायते म्हणजे हा कधीच जात नाही. कुठून जात नाही? कुठून जात नाही? हा, त्याला जर कोणी मारतो म्हटलं, काऊन की माहित आहे का, प्रत्येकाची आयुष्य मर्यादा एकसारखी नाही आहे. कोणी अठ्ठावन्नीत मरते, कोणी लहानपणातच मरून जाते, कोणी म्हणजे ऐकसारखं नाही आहे ना. मग त्याचा मृत्यू संपलाच नाही आहे, तो कशाला मरणार? युद्ध झाल्यावर बी काही लोक जिवंत होते, कारण की त्यांनी त्यांचं आयुष्य कमवून आणले होते. म्हणजे ज्यांचं आयुष्य संपलेलं नाही ते मरणार का? नाही. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूय. भविष्यातही कधी हा मरत नाही, भूतकाळातही मरत नाही, कारण की हे अजर अमर शरीर आहे, याला कोणी मारू शकत नाही. हे आपल्या हृदयात पक्क ठसून घ्या. म्हणून आपले कोणी मरण पावले तर दुःख करू नका. हा उपदेश आहे आपल्याला देवाचा. आपण खूप रडतो ढस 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 ढस, पण जिवंतपणे त्याला कोसू कोसू मारतो आणि मेल्यावर ढस ढस रडतो, काही फायदा नाही या गोष्टीचा. म्हणून जिवंतपणे प्रेमानं राहा सर्वांसोबत. भलेही आपल्या मनामध्ये थोडेफार मतभेद होत असेल, आपल्या विचारामध्ये काही येत असेल, पण लक्षात ठेवा की आपण एका ईश्वराचे भक्त आहोत. बाकी सर्व गोष्टी दूर याच्या पलीकडे. पण आपल्या देवाने सांगितलं की परस्परे परमप्रीती व्हावा, की परस्परामध्ये प्रेम टिकवून ठेवण्याची क्षमता तुमच्यात आली पाहिजे. कारण की तिसरा व्यक्ती येऊन घाव घालेल ना तुमच्यावर, तुमच्या धर्माची अपस्टिका करेल, तर तुमच्या वागणुकीमुळे कदाचित दुसऱ्याला असं वाटलं नाही पाहिजे की हे कशाचे एका धर्माचे आहे. एका धर्माचे असण्यासाठी एकामेकाचे घाव बी सहन करावे लागतात, तेव्हा तो एका धर्माचे ठरला जातो. म्हणून आपापसामध्ये जर काही असा वैरभाव झालाही तरी तो मिटवता आला पाहिजे. कारण की हा तुमचं काय आहे, तुम्ही अच्युत गोत्री आहे, तुम्ही परमे परमेश्वराचे परिवार आहे. तर परमेश्वराने सांगितलेला उपदेशच आपल्यासाठी काय आहे? वचनासारखं आहे. तर ते वचन तुमच्या अंगी केलं तर ते वचन तुमच्यासाठी सफल होणार ना. पुढे चालून त्याचं तुम्हाला श्रेय भेटलं, बेनिफिट भेटणार तुम्हाला पुढे चालून. तर म्हणून प्रीती टिकून ठेवा. काहीही झालं, जसं आपण आपल्या परिवाराला टाकू शकत नाही, आपल्या एका घरामध्ये भांडण होते, टंटे होते, आपण टाकत नाही एकामेकाला, तशा पद्धतीने हाही परमेश्वर परिवार आहे. बाहेर बाहेरून का होणार, आपलं बोलणं चालणं चालू ठेवा, आपल्यामध्ये प्रेम टिकून ठेवा, कितीही वैरभाव आला तरी, कारण की तुम्ही अच्युत गोत्री आहे. अच्युत शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा, जो कधीच पतित होत नाही, जो कधीच च्युत होत नाही, खाली पडत नाही, असा परमेश्वराचे तुम्ही काय आहे, साधन बनताय, भक्त आहे. मग त्याचे जर आपण अनुकरणच नाही केलं तर मग ते तुम्हाला साध्य कसं होणार? अनुकरण करायसाठी साध्य बी करावं लागेल ना काही गोष्टी. म्हणून देवही म्हणत आहे, अजो नित्य शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही. तसेच हा एकदा उत्पन्न झाला पुन्हा उत्पन्न होणार नाही, कारण हा जन्म नसलेला नित्य, सनातन आणि प्राचीन आहे. समजलं ना? हा काय आहे? नित्य आहे, सनातन आहे. सनातन शब्दाचा अर्थ माहिती आहे का? मूळचाच आहे. याला कोणी बनवलं, जन्मवलं म्हणजे असा नाही आहे हा. हा सनातनी आहे. शरीर मारले गेले तरी हा मारला जात नाही. शरीराला जरी कोणी जबरजबरीने घाव करू केला तरी पण शरीर मरेल, कारण की हा मासाचा पुतळा आहे आपला, वरचं दिसणार आहे, पण आतमधला कधीही मरत नाही. आणि याला मारल्याने नरकही होतात. पण एकमेकाचं कसं आपण आता वैरभाव चिंतलं तर पुढे पहिली शारीरिक, मानसिक, वाचिक त्रिविध कर्म आहे आपलेवाले. तर त्रिविध कर्म झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता वैरभाव आला की समोर चालून तशा योनीही प्राप्त होतात आपल्याला आपल्या कर्मानुसार. तर ते झालं नाही पाहिजे म्हणून परमेश्वरालाच भक्ताची चिंता आहे, म्हणून देवाने ज्ञान आपल्याला दिलंय. कशासाठी? तर तुम्ही असं माझा भक्त असे नाही गेले पाहिजे बा, अशा योनीला जन्माला नाही आले पाहिजे बा, तर याची दक्षता आपण बी घेतली पाहिजे. वेदाविनाशिनं नित्यं येनमजमव्ययं कथं स पुरुष <clears throat> Parth कं घातयति हंतिकम. आणि मग <clears throat> याला वेदातही सांगितलेलं आहे की हा मरू शकतो.
कम घातयति हंति वा. कधी पाहिलं का याचा घात होताना कोणी? याचा घात कोणीही करू शकत नाही. हे पार्था, जो पुरुष हा आत्मा नाशरहित, नित्य, न जन्मणारा व न बदलणारा आहे हे जाणतो, तो कोणाला कसा ठार करवी किंवा त्याच्याकडून हा ठार तरी करवला जाणार का? नाही. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि संयाति नवानि देही. वासांसी जीर्णानि यथा विहाय, ज्या पद्धतीने आपण जे कपडे घालतो ते कपडे काळांतराने काय होते, जीर्ण झाल्यावर फाटतात. फाटल्यानंतर आपण ते टाकून देतो आणि दुसरे कपडे घालतो. अशाच पद्धतीने हा जीवात्मा आहे. आपल्याला सृष्टी व्यवस्थेमुळे जर म्हातारपण आलं तर हा टाकून जावं लागेल, किंवा एखाद्याने आपल्यावर म्हणजे आपला मृत्यू आला अवकाळी, ॲक्सिडेंट झाला, काही झाला, सर्पदंश झाला, तरी आपल्याला याला टाकून जावं लागतं. परंतु ज्या पद्धतीने जिने जुने वस्त्र जीर्ण झाल्यावर आपण घालत नाही, त्याच पद्धतीने हा जीवात्मा सुद्धा आपलं कार्य संपलं की हा निघून जाणार आहे. म्हणून सांगायचं एवढंच आहे, तथा शरीराने विहाय जीर्णा नन्यानी संयाती नवानी देही. पुन्हा हा शरीर प्राप्त करून घेणार आहे. याला शरीर मिळणार असं थोडी आहे काय? हा जाणार कुठं आहे बिना शरीराचा? तर गो गोटा कर्म करणार आहे का? या दिवाळी कर्म करणार आहे? नाही. याला जन्म घ्याच लागल, याच्याशिवाय पर्याय नाही. परंतु जन्म हा मनुष्य देहीच येणार याची शाश्वती नाही आहे, कारण की ती तुम्हाला कमवा लागेल ना, फुकट थोडी भेटणार आहे मनुष्य जन्म तुम्हाला. चांगले कर्म करून तर मनुष्य देह आपल्याला मिळेल, कसे कर्म करून तर आपल्याला कशाला भेटणार? म्हणूनच नवानी संयाती नवानी देह, पुन्हा तुम्हाला नवीन देह मिळणारच आहे. म्हणून अर्जुना तू शोक करू नको. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावक न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि म्हणजे कोणतंही शस्त्र याला छिन्न भिन्न करू शकत नाही या आत्म्याला. सावली पाहिली का? सावली, सावलीवर तुम्ही किती बी घाव घाला, सावली तुटत नाही. त्या सावलीला कोणीच काही करू शकत नाही. तशा पद्धतीने हा जीवात्मा जो आहे त्याला काय करू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राने म्हणजे शस्त्र याला छेदभेद करू शकत नाही. नैनम दहती पावक, अग्नी याला जाळू शकत नाही. हा अग्नीमध्ये गेला, तुम्हाला माहित आहे ना, भक्त प्रल्हाद त्याची जे आत्या होती होलिका, ती येऊन बसली होती, त्याला तर ते विद्या प्राप्त होती, पण विचार करा, ते या देहासकट तिथं बसला होता. भक्तीची पावर पहा, जाळू शकले का? या देहासकट नाही जाळू शकली, कारण की ते विद्येची पावर होती, भक्तीची पावर होती त्याच्यावाली. तर मग आत्मा खरंच जळू शकतो का? म्हणून म्हणून नैनम दहती पावक, म्हणजे अग्नी सुद्धा याला जाळू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुत. वारा सुद्धा याला काय करू शकत नाही, सुकवू शकत नाही, आणि पाणी सुद्धा या जीवात्म्याला ओलं करू शकत नाही. हा असा अविनाशी आहे आणि असा हा जीवात्मा आहे. मग असं असल्यानंतर याला कोणी काही करू शकतं का? नाही. हे कोण पटवून देत आहे? श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला सांगत आहे. हे जीवाबद्दलचं ज्ञान आहे, अति महत्वाचं ज्ञान आहे. कोणत्याही शास्त्रामध्ये याचं ज्ञान दिलेलं नाही आहे. म्हणून देव काय म्हणतात, श्री चक्रधर स्वामी, सकळही शास्त्रे या शास्त्रासी मिळते, पर हे कवनाही न मिळे. हे शास्त्र कोण्याही शास्त्राला जाऊन मिळत नाही. ज्या पद्धतीने समुद्र कोणत्याच नद्याला जाऊन मिळत नाही, परंतु नद्या समुद्राला जाऊन मिळतात. असे हे अथांग परमेश्वराने त्यांचा भांडार आपल्यासाठी ठेवलेला आहे. झाला दंडवत हो. मी सर्वांना एक सूचना देत आहोत, सूचना ऐका. संध्याकाळी का होईना, नाहीतर उद्या सकाळी सूत्रपाठ घेऊन या, कारण की नाही का नऊ प्रकरण काही कोणी घेतले आहे, कोणी नाही घेतले आहे. माझ्याकडे काल ताई आल्या, मी म्हटलं आता म्हणजे इथे सांगून देतो एक एक प्रकरण थोडेसे, म्हणजे तुमच्या सर्वांचा घरी कधी अभ्यास करण्यासाठी तुम्हाला योग्य होते, कारण की गुरुकडून घेतलेच पाहिजे. कारण तुम्ही तुमच्या गुरुकडून घेऊ शकता, पण आता या निमित्त.